महाराष्ट्रावर आलेल्या अस्मानी संकटातून शेतकरी सुख समृद्धीत नांदो यासाठी आज शिवसेना नेते व माजी खासदार राजन विचारे यांनी ठाण्याच्या दुर्गेश्वरी चरणी सहकुटुंब नतमस्तक होऊन साकडे घातले. दरवर्षीप्रमाणे यंदाही टेंभीनाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाच्या पंचमीच्या दिवशी राजन विचारे यांनी देवीची पूजा व आरती केली. नवसाला पावणारी अन हाकेला धावणारी अशी ख्याती असलेल्या या दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येने दाखल होतात. यावेळी शिवसेना युबीटी पक्षाचे पदाधिकारी, महिला आघाडी व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे उपस्थित होते.
मनोभावी पूजा केलेली आहे, काय सांगाल?
मला वाटतं गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी या उत्सवाची सुरुवात या ठाण्यामध्ये केली होती आणि हा उत्सव मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सर्व देवी भक्त या देवीच्या दर्शनाला येत असतात. नवसाला पावणारे आणि भक्तांच्या हाकेला धावणारे अशी ही देवीची हाके. आणि आज तुम्ही बघितलं असेल, मोठ्या संख्येने इथे देवी भक्त या दर्शनाला येत असतात आणि नवसाला पावणारी अशी. हेच मागितलं की बाबा महाराष्ट्रावरती जो आता दुष्काळ आलेला आहे तो दुष्काळ सावरण्यासाठी सर्व शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे आणि आज सर्व शेतकरी हवादिल झालेले आहे आणि तो आपला अन्नदाता आहे आणि त्यांना अं, नुकसान भरपाई असेल किंवा त्यांचं जे काही नुकसान झालेले आहे ते सरकारने द्यावं अशी त्यांना बुद्धी देऊ अशी आई जगदंबे चरणी मी प्रार्थना करतो.
मगाशी आपण पूजा करत असताना आपले डोळे बघितले, भावनिक झाला होता आपला त्या भाविक क्षण होता, काय सांगाल?
मला वाटतं अठ्ठेचाळीस वर्ष देवीची सातत्याने या ठिकाणी मी सेवा करतोय आणि हा भाविक क्षणच आहे. त्यात अं, तुम्ही बघितलं असेल की या या देवीच्यामुळे आमच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आज एवढा पदापर्यंत त्यांनी त्या देवीच्या आशीर्वादामुळेच मला मिळालेला आहे असं मी समजतो.